लाखो विद्यार्थ्यांमधून शंभर नाही तर एकविसावं येणं आणि महाराष्ट्रातून पहिलं येणं नक्कीच खूप खूप मॅनिफेस्ट केलं असेल. ते सगळे टेक्निक आणि ते सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही विपरीत परिस्थिती असली, रिस्क असली, त्याला त्यांनी स- हसत मुखाने स्मा केलेलं आहे. It smile is a small little line curve that makes everything straight असं म्हणतो आपण. त्याचा तंतोतंत वापर आदित्यनी केलेला आहे. असं म्हणतात, a person who see difficulties, opportunity in every difficulty is a hero. आणि आज ते स्वतःला इथे आमच्या महा नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांचे हिरो बनलेले आहेत. आणि ह्या सगळ्या तमाम गोष्टी ह्या कशा काय आपल्या त्या थोड्या कालावधीमध्ये, टाईम मॅनेजमेंट आहे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, ॲक्युरसी आहे, परफेक्टनेस आहे, हजरजबाबीपणा आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा एक सुवर्ण मध्य आदित्यने आपल्या अ, सगळ्या ह्या छोट्याशा कारकिर्दीमध्ये आपल्याला एकदम बेस्ट शॉट दिलेला आहे त्यांचा. आणि तो पुन्हा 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 अ, ऐकत राहावं, पाहत राहावं असं ही मुलाखत आहे. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे आदित्य, की तुमचं हे पुढची वाटचाल किंवा पुढचं जे गोल आहे आणि त्या अ, आयुष्याबद्दल तुम्ही काय, तुमचं ध्येय काय, गोल काय आणि हे एवढं अचीव केल्यानंतर त्याबद्दल सुद्धा तुम्ही आम्हाला सांगा काहीतरी.
पुढच्या गोलमध्ये तर मी हेच ठेवलेलं आहे की अ, जी यू पी एस सी परीक्षा आहे, ही परीक्षा प्रिपेअर करताना पण आणि अ, जी एक परीक्षा झाली आहे पण मी दुसरी प्रिपेअर करतच आहे आणि ती समजा क्लिअर झाली नाही झाली तरी मला असं वाटते की अ, जे एक लाईफ जगायची जी सवय आता या जी डिसिप्लिन आणि जे डेडिकेशन आणि जे ओव्हरऑल मोठे स्वप्न पाहायची जी सवय आम्हाला यू पी एस सीने लावून दिली आहे, जे की माझ्या ॲड्रेसमध्ये मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की now I am a successful candidate, but even if I was not successful, the U P S C preparation have transformed my personality into a unique character. की ज्या अ, ज्या युनिक कॅरेक्टरमध्ये आपल्याला हे जे बेसिक बेसिक व्हॅल्यूज असतात, ज्या आपण डे टू डे लाईफमध्ये ऐकतो, पण ॲक्च्युली त्या इम्प्लिमेंटेश इम्प्लिमेंट आपल्या लाईफमध्ये करणं हे अत्यंत अत्यंत कठीण आहे. समथिंग ॲज सिम्पल ॲज स्वतःशी खरं बोलणं. स्वतःशी खरं बोलताना असं असतं की मी जेव्हा प्रिपरेशनमध्ये स्वतःशी खरं बोललो की मला माहिती आहे की मी कुठेच नाही स्टँड करत, मला माहिती आहे की माझे बारावीचे पर्सेंटेज खूप कठीण आहेत आणि मला माहिती आहे की हे प्रिपरेशन जे मी एक डोंगर क्रिकेटचा उतरल्यावर दुसरा डोंगर चढण्याची तयारी करत आहे, ही खूप अनसर्टन आहे. पण मी जो स्वतःशी खरं बोललो की क्रिकेट चालू करायच्या पहिले जो माझा अभ्यास होता आणि ज्या प्रकारची माझी बुद्धिमत्ता होती, त्या बुद्धिमत्तेवर कॉन्फिडन्स ठेवून मी स्वतःशी खरं बोललो, तीच मला आज प्रिपरेशनमध्ये हेल्प करून आज मला इथे आणलं आहे. आणि इवन ड्युरिंग प्रिपरेशन जेव्हा आपण पाहतो की बारा बारा तास मुलं लायब्ररीत असतात, आणि मोजून पाच तास सहा तासही अभ्यास करत नाहीत. हेही सगळ्यात मोठं मॅनिफेस्टेशन आहे की स्वतःशी खरं बोलणं. I have seen number of people की ज्यांनी माझ्यासोबत अभ्यास केला, ज्यांचा अभ्यास मी पाहिला आणि मग प्रिलिम्समध्ये फेल झाल्यावर ते म्हणतात की यार हमने तो सब कर दिया, पण ॲक्च्युलीमध्ये मला माहीत असते की त्यांनी किती केलं. म्हणजे ती ते म्हणजे मला जे वाटते की ते खोटं बोलणं खूप सोपं आहे स्वतःशी आणि स्वतःशी ट्रू राहणं की ॲक्च्युली नाही. मी जेव्हा माझी सी एस सीची पहिली प्रिलिम्स फेल झालो, त्या प्रिलिम्स फेल झाल्याच्या पहिले मी कंटिन्यू दोन वर्ष झाले कंटिन्यू अभ्यास करून राहिलो होतो. मी तर स्वतःला आणि मी ऑनेस्टली अभ्यास केला. मी असं स्वतःला म्हणू शकलो असतो की I gave my everything, I gave my sweat, blood, everything आणि नाही झालं. पण रॅदर दॅन स्वतःशी म्हणजे म्हणतात ना ते त्या गोष्टीला डिनाय करणं की मी चुकलोच नाही. मी जर प्रोग्रेसिव्हली असा विचार नसता केला की मी चुकलो नाही आणि मी कुठं इम्प्रूव्ह करू शकतो, तर त्या तिथे जी इम्प्रूव्हमेंट आहे ती स्टॉप होऊन जाते. मी कितीही चांगला आन्सर लिहिला आन्सर रायटिंगमध्ये आणि मला समजा पंधरा मार्कापैकी साडेसात आठ नऊ भेटले तरी I have to be skeptical about where I stand. तुम्ही जेव्हा स्वतःला क्वेश्चन करता तेव्हा तेच असते की तुम्ही स्वतःला क्वेश्चन करता, तुम्ही स्वतःचे मिस्टेक्स आयडेंटिफाय करता आणि त्या मिस्टेक्स आयडेंटिफाय करून मग तुम्ही काम करून त्या मिस्टेक्स इम्प्रूव्ह करता. तर पुढील लाईफमध्ये माझं I think जे सगळ्यात मोठी यू पी एस सीनी लावलेली सवय आहे स्वतःशी खटं बोल स्वतःशी खरं बोलायची आणि स्वतःशी खरं बोलून सिच्युएशनला ॲनालाइज करून त्या गोष्टींना सामोरे जायची, ती एक गोष्ट मी U P S C का यू पी एस सीच्या जर्नीपासून समोर आपल्या लाईफमध्ये कंटिन्यू ठेवेल.
खूपच छान, खूपच छान. Be honest with yourself. असं म्हणतात, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उडान होती है, हौसले से उडान होती है. आदित्यंचा हौसला, त्यांचं डेडिकेशन, शिस्त, संगत, पुस्तकांची संगत आणि ह्या तमाम गोष्टी आहेत, ह्या सगळ्या त्याचं मिश्रण, त्याचं सुवर्ण मध्य म्हणजे आदित्य आहे. जाता जाता मला एवढंच त्यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं की जब से चला हूँ मेरी मंजिल पे नजर है, मुड़ कर कभी मील का पत्थर नहीं देखा, और ये फूल इन्हें कहीं विरासत में नहीं मिले, इनका कांटों भरा दामन किसी ने न देखा, किसी ने न देखा. आज तुम्ही आज पण Anant Panjabrao Deshmukh Academy मध्ये येऊन तुम्ही आमच्या हजारो विद्यार्थ्यांना आपले अनुभवाचे बोल ऐकवले आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी अकॅडमी आणि श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी तसंच श्री शिवाजी सायन्स कॉलेज या सगळ्यांतर्फे तुमचे शतशः मनस्वी आभार मानते आणि पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते, आशीर्वाद देते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.